नेर येथील भारतीय सैन्य दलातील माजी सैनिक 47 वर्षीय किशोर भाऊराव जगताप दुचाकी क्रमांक MH 27 BJ 9858 घेऊन नेहमीप्रमाणे आपल्या मूळ गावी माणिकवाडा येथे क्रिकेट खेळण्यासाठी सकाळी 7 वाजता जात असताना अचानक त्यांच्या दुचाकीला एका जंगली रोह्याने धडक दिली. धडक इतकी भीषण होती की या अपघातात त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती नेर येथील ठाणेदार ज्ञानेश्वर घुगे यांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. मृतदेह ग्रामीण रुग्णालय नेर येथे शवविच्छेदनासाठी पाठवला. घटनेचा पुढील तपास ठाणेदार ज्ञानेश्वर घुगे, पोलीस भरत पाटील, वैभव वीर, नरेंद्र लावरे हे करीत आहे. माजी सैनिक हे सैन्य दलातून सेवानिवृत्त झाल्यानंतर यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा येथील स्टेट बँक ऑफ इंडिया येथे गार्डची नोकरी करत होते. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचे डोंगर कोसळले आहे. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, एक लहान मुलगा आणि मुलगी आहे. नवनाथ दरोई, Vidarbha News, Nerparsopant.